श्री गोपाल आश्रम जाळीचादेव इथं ही इंगळी आहे बहुतेक, विंचू तर नाही वाटत, ही इंगळी निघालेली आहे. या इंगळीवरून मौदास्थानाची स्वामींच्या सहवासात राहणारे परमभक्त भांडारेकर यांची लीळा आठवली मला. त्यांना इंगळी डसली होती. ही एवढी मोठी इंगळी आहे बघा, भयान आहे ही. दिसायला एवढी एवढीच आहे, म्हणजे अर्धा एखाद्या दोन इंचाची, पण चांगल्या पाच फुटाच्या सात फुटाच्या माणसाला सुद्धा नाचवते. मला हे बघा काळी शार आहे आणि ती बघून देवाची लीळा आठवली. आणि ही जर चावली तर काय होईल, आणि त्या बिचारा भक्ताला देवाच्या माझ्या ती इंगळी चावली आणि त्यांना देवाला दुःख दूर करा म्हणून नाही सांगितलं, तर काय सांगितलं की देवा मी तुमची स्तुती करू का. हे भक्ताचं खरं लक्षण असतं. जो दु दुःखातसुद्धा देवाला दुःख दूर करा असं म्हणत नाही, तर देवाचंच गुणगान गाण्याची विनंती करतो. धन्यवाद.